समिती सिंधुदुर्गतर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2024ची सुरुवात करत आहोत, याचा मला आनंद वाटतोय. परंतु दुसरा एक असं सांगतोय, आपल्या भारत देशात मागील वर्षाचा अपघाताचा आलेख असा आहे बा, मागील एका वर्षामध्ये आपल्या पूर्ण भारत देशामध्ये 4,61,000 अपघात झालेले आहेत आणि त्यामध्ये जवळपास 1,68,000 लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. हे फार म्हणजे हे जो रस्ता सुरक्षा अभियान आहे याला म्हणजे फार आपल्याला म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. 4 लाख अपघात आपल्या भारत देशात झालेले आहेत आणि त्यामध्ये 1,68,000 लोक यांनी आपला प्राण गमावलेला आहे. आणि असेच म्हणजे रोज मध्ये आपल्या भारत देशामध्ये 1264 अपघात होतात 24 तासामध्ये आणि त्यामध्ये 62 लोकांना आपला प्राण गमावा लागतो. म्हणजे 62 लोकांचे जे कुटुंब आहेत त्या कुटुंबाला सगळी झळ पोहोचते आहे. त्याचप्रमाणे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मागील 4 वर्षाचा आम्ही अभ्यास केला असता 2020 या वर्षामध्ये 147 अपघात झालेले आहेत आणि त्यामध्ये 51 लोकांनी आपला प्राण गमावलेला आहे. त्यामध्ये 2021 मध्ये वाढ झालेली आहे, अपघात झाले 159 आणि 64 लोक त्यामध्ये आपला प्राण गमावलेला आहे. 2022 मध्ये पुन्हा त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे, 180 अपघात झालेले आहेत आणि मयत आहेत त्यामध्ये 72. आणि 2023 मध्ये पुन्हा त्याच्यात आणखी वाढ झालेली आहे, 195 अपघात झालेले आहे आणि त्यामध्ये 77 लोकांनी आपला प्राण गमावलेला आहे. हे खरंच म्हणजे फार विचार करण्यासारखे आहे. हा आपला वाढता आलेख आहे, तो आलेख तो कमी करणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी सांगतो आता तुम्हाला, जिल्ह्यात एखादा खून जर झाला तर पूर्ण जिल्हा हादरून जातो, परंतु एवढे अपघात होतात, दररोज अपघात होतात, त्याबद्दल सुद्धा आपला विचार करण्यास फार महत्त्वाचे आहे, असे माझे प्रामाणिक मत आहे.
आपण मागचीच एक मीटिंग झाली होती, तेव्हा आमची चर्चा अशी चालू होती, जेव्हा आम्ही हा प्रोग्राम डिसाईड केला की असा एक प्रोग्राम आपण घ्यायला पाहिजे. त्या चर्चेमध्ये आम्ही एक बघितलं की आपल्या जसं यांनी सांगितलं, काळे साहेबांनी आपल्याला जसं सांगितलं की जिल्ह्यामध्ये एक जरी मर्डर झाला तर खूप हाहाकार मचून जाते. अरे, यांनी याला मारलं, यांनी याला चाकू टाकला, यांचं काहीतरी चालू होतं, यांनी याच्याकडनं पैसे घेतले, वादविवाद, एका कट्ट्यावर बसणार आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी होणार, काय होणार, पेपरमध्ये येणार, जिल्हा हादरला, कुडाळ हादरला, कणकवली हादरलं. तो हादरला नाही माहिती, पण हेडलाईन असतात आणि लोकांचे पण खूप चर्चे होतात. पण आपण जर बघितलं तो एक मर्डरमध्ये एक माणसाचा मृत्यू झालेला असतो, त्याच्याच 5 ते 10 मिनिटामध्ये किंवा एक दिवस 2 दिवस अलीकडे आपण बघितलेलं असं की कुठेतरी आपल्या मेन मुंबई गोवा हायवे आहे, त्याच्यावर ॲक्सिडेंट झालाय, त्याच्यावर 3 जणांचा मृत्यू झालाय, 5 जणांचा मृत्यू झालाय, कोणीच थोडं काही बघत नाही.
का बघत नाही? तिथे पण आपण बघायला पाहिजे. मृत्यू एक झालाय, मृत्यू तीन झाले, मृत्यूमध्ये माणसाचा लॉस गेलेला आहे, बरोबर आहे. आणि तुम्ही जर बघाल तर कुठे जर मृत्यू मर्डर वगैरे झालेला आहे त्याच्यामध्ये काही आपण म्हणू शकतो की काही कारण दोघांमध्ये होतं, काहीतरी होतं. इथे जो लॉस होतोय, इथे जो मृत्यू होतोय माणसाचा, त्याच्यामध्ये काही कारण नाही आहे, बरोबर आहे ना? काही कारण होतं का? तो जो मनुष्य चालला होता तो आनंदाने चाललाय. तो एखादा मनुष्य असेल आपला, आता सिंधुदुर्गचंच जर आपण एक्झाम्पल घेतलं तर मुंबई ते गोवा चाललाय बिचारा, गोवामध्ये काहीतरी आनंद साजरा करण्यासाठी चालला असेल, सिंधुदुर्गमध्ये ऍक्सिडेंट झालं, काही कारण नव्हतं, सोबत परिवार असेल, सोबत त्याचे मुलं असेल, बाळं असेल, काही कारण नसताना ते सगळ्यांचा जीव गेलेला आहे. ते आपण एक सेन्सिटिव्ह पॉईंट म्हणून असं एक बघितलं पाहिजे या सगळ्या गोष्टींवर. आणि स्पेशली मी मुलांना सांगू इच्छितो या गोष्टी बघा, जसं जसं वय होत जातं तसं तसं कळत जातं की गाडी कशी चालवायची, व्यवस्थित चालवायची. पण मुलांच्या इथे नवीन नवीन गाडी मिळाली असते, मुलांना वाटत असतं की व्हिडिओ गेम तर मी चालवतोच आहे, रोड रॅश आहे, कॉन्ट्रा आहे, त्याच प्रकारे माझा हे पण जीवन आहे, मला 3 लाईफ आहे, असं काही प्रकार नाही आहे मुलांनो. आपल्याला 3 लाईफ किंवा परत परत व्हिडिओ गेम चालू केला तर नवीन लाईफ येते असा काही प्रकार नाही आहे. हा जो आपलं जीवन आहे तो जो चालू आहे तेवढंच जीवन आहे.
थोडंसं उशिरापासून 7-8 सालापासून ते गाडीवर बसले की फोन करायचे. एकदा आरो मिटिंगला आम्ही रत्नागिरीला जात असताना RNT माझ्यासोबत होते आणि त्या RNTनी त्यांना भीती घातली, सावंत काका तुम्ही फोनवर म्हणजे गाडी चालवत असताना फोन आला तर तुम्हाला 100 रुपये दंड, असं आमच्या सचिन चौधरी जे RNT होते त्यांनी सांगितलं. आणि मग ते फोन आला आणि ते RNTकडे पाहायचे की अरे बाबा 100 रुपये दंड. आणि त्याच्यानंतर जरी ते RNT नसतील सोबत आणि मी गाडीत त्यांच्याबरोबर प्रवास करायचो तर त्यांना मी ती भीती घालायचो, RNT रावसाहेबांनी भीती घातली आहे, गाडी चालवताना तुम्हाला 100 रुपये दंड लागेल. म्हणजे पोलीस यंत्रणा तर सांगतेच, पण ही भीती जी त्यांच्या मनात राहिली 14पर्यंत मी त्यांच्यासोबत म्हणजे तहसीलदार संगमेश्वर असताना फोनवर बोलताना ते कधीही आढळले नाही आणि त्या RNTची आठवण मी त्यांना वारंवार करत राहिलो. म्हणजे ते एक RNTची ती आठवण मी जिथे जिथे काम केलं पुढच्या ड्रायव्हरांना सांगत राहिलो. पण आपल्या इकडे तर काळे साहेबांनी जिल्हा स्तरावर पवार सरांच्या स्वरूपानं एक चांगले आयडॉल आपल्याकडे इथं नेमलेले आहेत, म्हणजे की जे स्वयंस्फूर्तीनं बाईकवर हेल्मेट वापरतायत, त्यांच्या मुलाला हेल्मेट वापरण्याच्यासाठीचं सांगतायत. त्याच्यामुळं असे आयडॉल त्यांना जास्तीत जास्त आमच्या पत्रकार मित्रांनी जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी की स्वतःहून वापरतायत आणि रूल्स फॉलो करतायत, तर त्यांचं विशेष अभिनंदन आहे, कारण असे आयडॉल्स आपल्याला निर्माण होणं गरजेचं आहे.
आता मगाशी काळेसाहेबांनी आपल्या प्रस्तावनामध्ये सांगितलं होतं की आपल्या पूर्ण देशामध्ये 4 लाख लोक ॲक्सिडेंटचा विक्टिम्स असतात आणि त्याच्यापैकी 1,68,000 लोकांचा मृत्यू होतात. तर मी त्याचा सरासरी काढला तर दिवसाला 460 लोकांचा मृत्यू होतो.
कोविड जे महामारी होता त्याचं मागच्या 3 वर्षामध्ये जे मृत्यू झालेले आहेत ते 4 लाख आहेत. म्हणजे सरासरी त्याचं वर्षाला 1,33,000 पर्यंत आहेत. म्हणजे कोविडसारखं महामारीचं इतकं त्याच्यामध्ये प्रचार प्रसिद्धी सगळं काय झालं, आपण इतकं त्याचं ॲडवायझरी काढलं, इतकं प्रशासनाने त्याच्यामध्ये भाग घेऊन लोकांच्या मदतीने महामारी कंट्रोल करण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण दरवर्षी 1,60,000 1,60,68,000 लोकांचा मृत्यू होतात रस्त्यावरती, जे मला असं वाटतं की हे अवॉइडेबल आहेत आणि हे महामार्गीपेक्षा जास्त त्याचं डेंजर आहेत, कारण की आपण याच्यावर लक्षसुद्धा देत नाहीत. आता सिंधुदुर्गच्या बाबतीत आपल्या जिल्ह्याचा एकत्रित लोकसंख्या आहे 8.5 लाख आणि इतकं विखुरलेला एक जिल्ह्यामध्ये इतका मृत्यू होत असेल तर मला असं वाटतं की दरडोई जर आपण मृत्यूचं प्रमाण काढलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये ते खूप जास्त आहेत आणि याच्यावर आपल्याला प्रशासन किंवा नागरिक म्हणून दोघांना याच्यामध्ये लक्ष देणे हे खूप गरजेचं आहे. आता मागच्या 3 वर्षामध्ये मी प्रत्येक महिन्याला दिशा समितीमध्ये सदस्य म्हणून बसतो आणि त्याचाच सोबतच एक रस्ता सुरक्षा समितीचा मीटिंग असतात. आता तर मला त्याचा इतिवृत्तसुद्धा पाठ झालेला आहे की त्याचं प्रत्येक मीटिंगमध्ये जे बोलणं होतात, कोणकोणत्या विषयाबाबतीत चर्चा होतात. मग अशी जेव्हा काळे साहेबांच्या कार्यालयामध्ये बसलो होतो, एक विषय मला असं वाटतं की आपल्याकडे जे प्रमुख कारण आहेत ते असं आहेत की रस्त्याचं ऑपोजिट दिशेने गाडी चालवणे हे आपल्या जिल्ह्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे, कारण की आपल्या जिल्ह्यामध्ये तसं जर बघितल्यावर हेवी व्हेकलचं ट्रॅफिक कमी आहे बाकी जिल्ह्याच्या तुलनेत आणि जे NH 66मध्ये स्पेसिफिकली जे डेन्सिटी आहेत ते मला वाटत नाही, कारण की मी मुंबई आणि आजूबाजूच्या जिल्ह्याचा मी डेन्सिटी जे बघितलेलं आहे त्याच्याप्रमाणे हे खूप कमी आहेत. म्हणजे स्पीडचा कारण असू शकतो, पण सर्वात मोठा याच्यामध्ये कारण आहे की ऑपोजिट दिशेने जे वाहतूक आहेत ते खूप जास्त प्रमाणात आहेत. आणि याच्यामध्ये असं मला वाटतंय की जे संबंधित प्राधिकरण आहेत NHAI आणि RTO या दोघांनी याच्यामध्ये कुठेतरी बसून एक सोल्युशन काढला पाहिजे, कारण की आपल्या एक कोणीतरी एक प्रयोग केला होता की मुंबई पुणे एक्सप्रेसवेमध्ये याच्यामध्ये ऑलमोस्ट 150 पर्यंत तुम्ही स्पीड घेऊ शकतात, म्हणजे रोड इतका चांगला आहे. तिथे एक प्रयोग केला होता की एका गाडीमध्ये 80 किलोमीटर पर आवरचं लिमिट ठेवलं होतं आणि दुसऱ्या गाडीला सेम गाडी दुसऱ्या गाडीला पूर्णपणे त्याचं तो लिमिट काढून ठेवलं होतं. म्हणजे मुंबई पुणेचा जे डिस्टन्स आहे 260 किलोमीटरचा ते कव्हर करण्यासाठी त्यांनी टाईम ट्रायल ठेवलं होतं. आता 80 किलोमीटर्स प्रति घंटेने जे गाडी चाललं आणि जे फ्री फ्री म्हणजे जितका स्पीड तुम्ही पकडू शकता त्या स्पीडनं तुम्ही चालवा. हा दोघं गाडीचा जेव्हा तुलनात्मक एक रिझल्ट काढला होता, तर दोघांमध्ये मुंबई टू पुणे पोचण्यामध्ये फक्त 7 मिनिटाचा डिफरन्स होता. म्हणजे तुम्ही खूप रिस्की बिहेवियर दाखवून सुद्धा 250 किलोमीटर ड्राईव्ह करून, म्हणजे 3-3.5 तासाचा याच्यामध्ये तुम्ही फक्त 7 मिनिटं तुम्ही वाचवतात. आणि मला असं वाटतं की आपण जितकं काय ते रॉंग साईडने जे ट्रॅव्हल करतात, मला वाटत नाही याच्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला 2-3 मिनिटं तुम्हाला वाचू शकतात. आणि असा जिल्ह्यामध्ये कुठेही काही काम चालू नाही आहे की 2 मिनिटामध्ये तुम्ही जर विलंब झाला तर काय प्रॉब्लेम होतात.
मी आत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव SL Desai विद्यालय पाट असे आहे. आज मी तुमच्यासमोर माझे वैयक्तिक मत मांडू इच्छितो आणि मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की तुम्ही जेव्हा कधी दुचाकीवर जात असाल तर प्लीज हेल्मेटचा वापर करा अशी मी विनंती करतो. आज प्रत्येक जणांना आपल्या कामानिमित्त बाहेर पडावे लागते. तुम्ही सर्व वडीलधारी आणि माझ्या देशबांधवांनो, तुम्ही कामावर जात जात तेव्हा एकच विचार करा की मी गाडीवर एकटा आहे, पण हे विसरू नका, घरची गाडी म्हणजे परिवाराची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही रस्त्यावर जात असताना काहीही घडू शकतं, म्हणून आपल्या संरक्षण करण्यासाठी आपलं जवळ हेल्मेट असतं, तो सतत वापरावे असे, जेणेकरून तुमच्या माझा आपल्या सर्वांचा जीव वाचू शकतो. माझे आई वडील सतत सांगतात मला की बेटा, प्रत्येक नियमाचे पालन करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. जाता जाता मी माझे अनुभव सांगतो. 5:30 मिनिटावरून शाळेतून येताना घराकडे जाताना असताना एक ॲक्सिडेंट झालेला. तिथे तो माणूस ॲक्सिडेंट, त्याचा चेहरा, गाल वगैरे ते खूप हातपाय वगैरे मोडून गेलेले. तो रस्त्यावर पडलेला होता. खूप जण भीड झालेली व त्याला कोणी एक हात लावत नव्हता. पण मी आणि माझ्या पप्पांनी त्याला पाहिले व त्याला उचलले व रस्त्याच्या कडेला घेऊन जाऊन त्याला ठेवले. धन्यवाद.